नमस्कार मी अश्विनी पुरी डी एस न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा आमच्या डी एस न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नववर्षाचा संकल्प करत अनेकांनी पहिल्या दिवसाची सुरुवात देवदर्शनानं केली आहे नववर्षाच्या पहिल्या दिवशी शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं तर नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यात मुंबईहून शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी पदयात्रेचं सा आयोजन करण्यात आलं होतं या पदयात्रेत सहभागी झालेल्या पोलीस सहाय्यक फौजदाराचा हृदयविकाराच्या झटकानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे प्रफुल्ल सुर्वे असं या पोलीस सहाय्यक फौजदाराचं नाव असून ते अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते विशेष म्हणजे शिर्डीचं अंतर केवळ दहा किलोमीटर असतानाच त्यांचे पायीच यात्रेतच दुर्दैवी निधन झालंय अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारे सहाय्यक फौजदार प्रफुल्ल हृदयविकाराच्या दुर्दैवी निधन मुंबई ते शिर्डी यात्रे दरम्यान असे काही त्यांना हृदयविकाराचा झटका आला त्यांनी अखेरचा श्वास सुर्वे हे दरवर्षी अंधेरी ते शिर्डी पायी चालत जात असे यंदाही आपली नियमित पायीवारी करण्यासाठी ती यात्रेत सहभागी झाले होते विशेष म्हणजे मुंबई ते शिर्डी दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आहे हे अंतर कापताना त्यांनी तब्बल दोनशे तीस किलोमीटरचा पायी प्रवास केला शिर्डीला पोहोचण्यासाठी अवघे हो दहा अंतर बाकी असताना सुर्वे यांच्या निधनानं साईपालखी मंडळ आणि पोलीस दलावर शोकळा पसरली असून त्यांच्या सर्वत्र हळहळ व्यक्त होते अश्विनी पुरी मुंबई अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर तोपर्यंत मी अश्विनी आपली रज घेते नमस्कार